तर एसकेने ना काही आता जस्ट म्हणजे ब्लॅक साडी घातली, एवढी भारी वाटते ना आता मला. इथे ना लाईटी भरपूर आहे ना, तर दिसत ना बाबा. ओरिजिनल बघेल ना, एवढी चमकते ना, लय आवडली मला ही ब्लॅक साडी, कारण ब्लॅक कलर आपला फेवरेट.
जाऊ चेंज करून. हाती, डायनासोर
आपण सफरचंद.
आणि कुतू. तर काही आता आलो मी डिझेल भरायला. पेट्रोल बोलणार होते, नंतर आठवलं अरे डिझेल. तर चलो, अभी तर सुरुवात आहे, बहुत लंबे जाणार.
आपण कल्याणमध्ये आम्ही कोण जाऊ ना ते.
दोन तास लागते, म्हणजे इकडे एक तास दाखवतात ना म्हणजे.
हा, दोन तास लागेल.
हम्म.
एक असं बसेल.
हम्म, एक दीड सांगून ठेवते जास्तच, काय म्हणजे लेट होणार आहे म्हणून.
म्हणजे भिवंडी ट्रॅफिक असते.
हां, ट्रॅफिक आम्हाला अर्धा पाऊण तास लागणारच. One so welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal.
Missus Coma.
So आज आम्ही चाललोय सकाळी सकाळी उठून फिरायला ना.
फिरायला नाही चाललंय बाबा, शूट करायला.
<laughs> मला वाटलंच तर लोकांना वाटतं ना, म्हणजे शूट म्हणजे फिरणंच वाटतं ना, म्हणून बोलली फिरायला चाललोय.
नाही यार, लोकांना काय वाटतं ना काय वाटतं.
तर आता चाललेलं शूटसाठी. स्वराज झोपलेला घरी, विचारायला आज पप्पी घेऊन निघली.
आज का टार्गेट आहे आपला दादर. तिसऱ्यांदा आहे ना?
दादरला जायचं, तिसऱ्यांदा शूट आहे. हो, तीन तिसऱ्यांदा पण साडीचंच दुकानच आहे, म्हणजे पहिले पण एक केलेलं साडीचं.
नाही, दादरच्या आपण साड्यांच्या दुकानामध्ये फेमस झालो तिकडे.
हो, आणि दुसरा शोरूममध्ये केला आणि तिसरा पण आता शोरूममध्येच आहे साड्यांचा. तर जाऊया. ट्रेननी जायला काय नाही, पण ना पावसाळ्याचं आम्हाला डेअरिंगच होत नाही. एकदाच आम्ही ट्रेननी गेलतो ना, त्याच्यानंतर डेअरिंगच होत नाही ट्रेननी जायची. नाही आता विचार केला की ट्रेननी जाऊया. आणि
ट्रेनमध्ये सफर करतो त्यांना मानला पाहिजे बिचाऱ्यांना, किती गर्दी होते.
हो ना, असं पावसाळ्यात तर मला लय भीती वाटते हो ट्रेनची.
नाही, सकाळी सकाळी गर्दी असते, जॉबला जाणार असतात ना. आणि आज विकेंड असतं तर गेलो असतो आपण, सॅटर्डे संडे असतं तर ट्रेनने, पण आज नको.
हा. हम्म. जमतच नाही बाबा. तर चला मग जाऊया आता, डिझेल भरू आणि निघू, टाइम वेस्ट न करता.
ए सी ट्रेनचं तिकीट किती मध्ये काय, शंभर शंभर रुपये.
हम्म.
आणि गेलो असतो आपण दोनशे चारशे.
हे काय तुम्ही माझं बॉडी स्क्रबर वगैरे घेऊन फिरता ते गाडी?
मी लावून जातो जिममध्ये जाताना
हो हो, म्हणजे असं आहे का, जसं स्मेलनी तसं काय नाही ना.
जरा बॉडी चमकाला.
हे बॉडी स्क्रबर बॉडी चमकायसाठी नव्हतं मी आणलेलं, असंच म्हणजे कुठे गेल्यावरती बाहेर वगैरे. आता आज आपण बाहेर चाललो ना, तर परफ्यूम मारण्यापेक्षा हे लावायचं. स्वराज असतं म्हणून परफ्यूम मारत नाही ना मी आता लहान पोलांना.
ओके. तुम्ही मला चिल्लर चिल्लर पैसे काय दिले का असे?
हे काय आई, जेवढे चिल्लर पैसे दिले म्हणता चिल्लर चिल्लर पैसे नाही दिलेत, अजून किती चिल्लर आणणार तुम्ही?
चिल्लर पैसे काय दिले एवढे?
आणि हे काय तुमचं गाणं कनेक्ट होतं सारखं इकडे ना. लास्ट टाइम वाईल्ड विंग मध्ये ना तीन कॉफी घेतलेल्या, तर समोर सारखं दिसतं, असं कंट्रोल करतो आम्ही, नको नको नको. कारण ना कॉफी पिऊन पिऊन सकाळी कधी पण ना खाली पेट कॉफी नाही प्यायची कधीच, सांगते. कॅफेन ना असतात ना, तर खूप त्रास होतो पोटाला ऍक्च्युली.
सकाळी सकाळी असे कॅश पैसे दिले नाही जीवावर येतो मला.
जीपे करता.
जीपे ना, जीपे मध्ये पैशाची व्हॅल्यूच काय समजत नाही.
आणि सकाळ नाही आता झाले साडे दहा वाजले. सकाळ कधी नसतं याची, सातला, संध्याकाळी सातला.
बाबू मेरे लिए सकाळी आहे रे बाबा.
काय खाली आहे?
माझ्यासाठी सकाळच आहे.
तर आपण गोप्रो तर वापरत नाही असं वाटतं, देऊन टाकावं. लय अडचण अडचण झाले, विकून टाका चांगलं दहा हजारमध्ये घेतला, पंधरा हजारमध्ये.
निघतो त्याला आता. नाही नाही, सव्वा सतरा सव्वाला देऊ.
हा काय एवढं जास्त द्यायचं. ठीक आहे, झाला. बघू ते कितीला द्यायचं ते नंतर. आधी डिझेल भरून घेऊया.
काय एस के म्हणजे शूटचा तुझा टार्गेट?
दोन रील आहेत. याला पण बघ.
तर आता एस के रेडी झालेले आहे. तर आता या साडीवर शूट करायचा एस केचा. कशी व्हिडिओ असेल एस के तुझी? नॉर्मल तर पूर्ण शॉपची व्हिडिओ तर काढून झाली आता आपल्या मोबाईलमध्ये. आणि साडीला बरी वाटते मॅटमध्ये ना, काय बोलतात?
डायमंड डायमंड डिझायनर
ब्लाऊज कसं काय मॅच झाला?
त्यांचंच होतं, फिटिंग केलं.
रेडीमेड आहे.
हां,
तर आता एक शूट झालं आहे, मस्त साडी घातलेली. तर आता साडी चेंज करायला गेली आणि मी घागरे बघतोय, एक एक डिझाईन आहे घागऱ्यांची. सो आम्ही आलतो दादरला आणि शॉप तर लय भारी, एकाच शॉपमध्ये मी तुम्हाला सर्व भेटून जाईल, कपडे, साड्या, परत घागरे. आणि ना आता दोन तास झाले शूट करून, आता एक तासामध्ये शूट होऊन जाईल, मग तीन तासामध्ये शूट झाला आपला. आणि यायला जायलाच म्हणजे दोन दोन तास लागतात, पाच तास तर असेच वाया गेले. जाताना आता पाच सहा वाजेपर्यंत, म्हणजे पाच वाजेपर्यंत आटपेल, तर सहा वाजेपर्यंत थोडंफार काहीतरी बघू आणि मग हॉटेलला जाऊ, जेवण बिवण करू आणि तिकडनं डायरेक्ट जाणार आपण घरी जाऊ, कारण बाबू वाट बघत असेल बिचारा. आणि बरं जण मला का दादा फिरतात फिरता आम्ही एवढे कामं करतो, कधी मी एवढे दाखवायचो नाही, आता दाखवायला लागतो, कारण का लोकांना वाटतं फक्त मजा करत असतात. मजा करायच्या मागे रिझन पण असतो आणि मेहनत पण असते, ते पण समजलीच पाहिजे ना. तर आता एक तर साडी झाली, एक साडीला म्हणजे शूटचा का नाही, म्हणजे दहा मिनटं लागतात एक व्हिडिओ काढायला, पण साडी वेअर करायला आणि साडी घालून येईपर्यंतच वीस मिनटं लागतात. म्हणजे आता एक अजून चार साड्या बाकी आहे, तर एक तास नाही तर दीड तास तर जाईलच, पण ठीक आहे, मेहनत आहे, मजा येते आम्हाला. साडीचे शूट करत लय मजा येते, कारण का दिखती वैसी ना इसके उसमें. तर इकडनं मग तर एसकेने ना काही आता जस्ट म्हणजे ब्लॅक साडी घातली, एवढी भारी वाटते ना तुम्हाला. इथे ना लाईटी भरपूर आहे ना, तर दिसत नाही बा, ओरिजिनल बघेल ना एवढी चमकते ना, लय आवडली मला ब्लॅक साडी, कारण ब्लॅक कलर आपला फेवरेट.
जाऊ मी चेंज करू. अजून तीन आहेत ना की दोन आहेत?
दोन आहे,
तीन.
दोन दोन भारी वाटते ब्लॅक. तर आता दोन म्हणजे दोनच बाकी आहे, आता दोन घातल्या, दोन नंतर भारी होईल बघ. हा पण भारी वाटली ब्लॅक साडी, कसा फेवरेट. चल
हम्म.
आता एसकेने घातली पैठणी, मस्त कलर आहे ना हा.
ती आपण ओपन केलेली मगाशी. हम्म.
सो गाई लेकपेक्षा असं वर्कआउट केला एसकेने आणि ना तिचा पाय दुखायला लागला, डायरेक्ट झोपले
साडी घालून सहा साड्या घातल्या, खालून वर खालून वर खा पहिले ते तीन फ्लोअर असं शूटला चढलो.
खालून वर खाली थर्ड फ्लोअर. पण मजा आली ना, चांगलं वाटलं मला. म्हणजे शूट करून ते ते तिथे सर्वजण होते ना, क्राऊड म्हणजे सर्वजण जे काम करत खूप मस्त होते, सर्वजण हसायचे, सर्वजण चांगले होते आणि कोणाला ॲटिट्यूड नाही.
म्हणजे
त्यामुळे मजा आली. तुमच्या मनाने काय करायचं ते करा. मग असं कोण बोललं ना, मग जिंकलो आम्ही. आणि मस्त आम्ही दोन दोन रील केल्या आणि मस्त साड्या विड्याचं दुकान तुम्हाला खाली टाकून ते शॉपचं नाव काय होतं का शॉपचं नाव के कल्याण ईस्ट भरत क्षेत्र होतं.
आम्ही आमच्या मनाने चांगलंच करतो कधी. भरत भरत क्षेत्र
आणि कुठं म्हणे का दादर ईस्टला.
भरत क्षेत्र घाट दादर ईस्टला स्टेशन एकदम जवळच आहे आणि ते सिग्नलच्या इथे समय ज्यूस प्यायला परत थांबलो तिथे जा.
आता आम्ही जायचा टाइम झाला नेमकी आणि जॉबचा पण सुटायचा टाइम झाला. आता ट्रॅफिकच ट्रॅफिक भेटेल आम्हाला.
हा अगं तुम्हाला माहितीये का, आपण असं म्हणजे बोलतात ना समोरचे तुमच्या मनाने करत, आपण असं नाही का शॉर्टकट मारून घरी चला.
मग आम्ही जास्त मेहनत करतो.
आमचं ना दोन तासात पण एक काम झालं असतं, म्हणजे नाही का फक्त साडी दाखवायची दाखवायची.
अरे कोण दुसरा असताना मी सांगतो खरं, कोण दुसरा असताना खूप फटाफट काम करून असं तीन चार साडे वरच्या वर घातल्या तर गेलं असतं. एक तासाचं काम होता, पण आम्ही तिकडे तीन तास झालेले, दोन तास एक्स्ट्रा. मजा आली पण.
काम चांगलंच करायला लागतं कधी पण, किती शूट कसा पण असून दे.
हम्म.
आता मी ज्वेलरी झाला किती पण झालं, टाइम लागला चालेल थोडासा, पण परफेक्ट करून येतो काम आम्ही.
आणि आम्ही सकाळी जाताना इथे ज्यूस पिलता आणि आता पण ज्यूस पिला. ज्यूसवाला विचार चांगला आहे. आणि म्हणजे ना आपले ज्यूस पितो ना आपण, तर ग्लासमध्ये इतका भरला तेवढंच देतात आणि नंतर टाकून उरलेलं असतं ते लोक ठेवून देतात, पण हे भरतात.
तसं नाही बोलायची पद्धत नाही. त्या दिवशी आपण बघा एक वडापाव घेतलेला बिर्लावाले जवळ,
आम्ही ना एक हा बिर्ला कॉलेजच्या इकडे वडापाव घेतलेला, काय घेतला तर आला बिचारा. पायनॅपल आहे, हा येलो पायनॅपल क्या
मिल्कशेक रहेगा, चलेगा ना? जूस नहीं है उसका, मिल्कशेक रहेगा.
हा चलेगा, अच्छा लगेगा ना. तर तो मिल्कशेक आहे तो घेतला मी आणि काय आलं माहिती का त्या दिवशी आम्ही ना एक वडापाव घेतलेला, तर ना पाऊस पण नव्हता पडत गाईस. तर ना त्या गाडीचा असं रस्त्यावर त्याची गाडी आहे आणि असं होतं आम्ही फक्त ऑन म्हणून गाडीत दे, तर आम्ही ऑर्डर दिली, त्यांनी घेतली ऑर्डर आणि तो तिकडनं द्यायला पण नाही आला, तिकडनं फक्त घ्यायला ये बोलतो, घ्यायला ये घ्यायला ये. पाऊस पण होता. मी बोललो का आला तू द्यायला का नाही आला? तर तो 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 आजारी पडेल मी पाऊस आहे.
बोलतो पाऊस आहे.
बोललो अरे धंदा करतो, ह्याच ह्याच ॲटिट्यूडवर असला ना असं धंद्यावर तर माणूस कधीच सक्सेसफुल नाही होत. या ॲटिट्यूडमुळे धंदा करायचा ना, ह्या जर माझी जरी गाडी असती ना तर मी शंभर टक्के धंदा त्या गाडीमध्ये दिला असता.
नाही ऍक्च्युली कसं आम्ही उतरून पण खाल्लं असतं, पण आम्ही ना शूटला चाललेलो एकदम, तो प्रॉपर्टी शूटचा होता ना, आणि कुठे आपण असं रेडी होऊन चाललो सारखं उतर चढ उतर आज अख्खा मूड खराब होतो. त्याच्यापेक्षा ना असं वाटतं डायरेक्ट शॉपवर जावं. पण तेव्हा भूक लागलेली म्हणून आम्ही बोललो गाडीतच काहीतरी खाऊया आपण.
आणि आणि तो एवढं नाही करायचा असा.
हो ना,
चलो जाएंगे अभी अपन किधर.
घर पे बाबा बाबू को देखना है, बाबू सोया हुआ है. बिचारे ना माझ्या मम्मी पप्पाला असं म्हणजे लोकांना वाटतं की जो मम्मी पप्पा नुसते येतात हे ते हे ते. मी ना जास्त म्हणजे असं या गोष्टी सहन नाही करू शकत. पण जे माझी यूट्यूब फॅमिली त्यांना माहिती आहे की माझी मम्मी ही माझी मम्मी म्हणजे मम्मीने मला एवढं सपोर्ट केला ना, तिच्यामुळेच आम्ही आज फिरू शकतोय, फिरू ना म्हणजे कामं करू शकतोय.
हा
एखादं कोण असतं ना, आता बाबू असतं आणि आम्ही दोघं असतो, ब्लॉक आम्ही घरात ब्लॉक, त्याला घेऊन तर आम्ही कुठेच जाऊ शकत नाही, शूट करू शकत नाही.
ते आम्ही आणि मी काय मध्ये कोणत्या जन्मात चांगले पाप केले सो मला असे आई बाबा म्हणजे आई बाबाच बोलतो मी, सासू सासरे भेटले म्हणजे आई बाबांसारखंच प्रेम करणारे भेटले, हे खूप कमी लोकांना भेटतो.
जे काय आहे ते मम्मीमुळे पॉसिबल आहे आमचं.
आणि ते माझ्या नशिबात देवाने साथ दिला.
आणि तेवढाच मला
माझ्या आई तर लवकर वारली, पण मला हिच्या आईच्या रूपातच आई दिली त्यासाठी. आणि एवढं जीव लावतो तर खरंच खूप मस्त. दोघांना जीव लावेल, शुभमला पण तेवढं जीव लावेल, मला पण लावेल.
पोरासारखा.
आणि शुभम पण मस्त आहे बिचारा, तो पण म्हणजे हसी मजाकमध्ये असं कधी त्या मनाला काय लागलं तर त्याला शुभमला मी किती काय उलटा उलटा बोललो तरी कधी काय उलटा नाही बोलणार.
तुम्हाला माहितीये का मम्मी
खूप मस्त स्वभाव त्याचा पण.
ऐकून घेतो तो कधी पण, म्हणजे हा आम्ही असं पटकन कधी पण म्हणजे कोणाला सजेस्ट करतो हे हे काय असं असं तसं, त्यांना राग नाही.
आणि पिऊ पण ते सेम त्याला भेटले ना एकदम मस्त, मग त्यांची थोडी जमते, मग कॉमेडी मध्ये करतात ते दोघं पण.
आम्ही त्यांना काय पण बोलू ना तर सम समजून घेतो का बाबा आम्हाला चांगलंच समजवतात ते.
हा
आणि पिऊला पण कधी कधी बोलतो आम्ही तर ती कधी राग नाही म्हणत
नाही तर थोडंसं म्हणजे आलं आलं थोडंसं, पण नंतर ती ओके होते, पण ती मस्त एकदम होऊन जातं सर्व.
लगेच.
तर
आणि मेन म्हणजे मला सासऱ्यांचा पण खूप सपोर्ट आहे. म्हणजे आता बाबांना सकाळी फोन केला, ऐका ना, मी फोन केला बाबांना, बोलले शूट आहे माझ्या सकाळी, तर मी त्यांना बोलली पण नाही का जेवणाचं.
हा बाबा पण आमच्या इथं एक नंबर आहे, किंग आहे. जातो
आज पहिल्यांदा त्यांच्याकडे, आज मला सकाळी लवकर नऊला निघायचं होतं म्हणून साडेआठलाच आठलाच तयारी करत होते. ते बोलले जेवण स्वतःहूनच बोलले समोरून का काय जेवण बनवू नको, मी बाहेर खायला आजच्या दिवस, एक दिवस एक दिवस आणि काय होत नाही.
मग ठीक आहे, आज म्हणजे उद्या मस्त आपण नॉनव्हेज बनवूया.
म्हणजे त्यांचा पण खूप सपोर्ट आहे मला.
हा
उद्या कोणता टायगर आणि किवी मला सहन नाही होत.
ड्रॅगन ड्रॅगनचा मी पहिल्यांदा मिल्कशेक पितोय, एक नंबर केला, एक नंबर, मजा आली. आणि पायनॅपल वाली लवर आहे. चलो बाय.
मस्त भैया आहे तो. गाईज निघलोय आणि ना ब्रिज वरती ना बघा ना याच्यामध्ये मॅप मध्ये समजतंय की एवढी ट्रॅफिक आहे ना, काय टेन्शन आलं आम्हाला पुढे घरी कसं जायचं असं विचार करतो आम्ही की गाडी इकडेच लावू आणि ना ट्रेनने जाऊ आणि उद्या सकाळी सकाळी पहाटे गेलो येऊ, असं परवडेल पण हे काय बिचारांचा पाय पूर्ण कामात ना जाईल क्लच दाबून दाबून.
काय हो ना, असं वाटतं गाडी इथेच विकावं आणि एक ऑटोमॅटिक गाडी घेतो ना घरी जातो.
हो ना, या गाड्यांचे लय लफडे समोर दिसलं काय बघा भाई, पूर्ण ट्रॅफिक आहे.
आणि एकतर एक हा, आणि तुला माहिती का, एकतर एकतर ही गाडी अशी आहे ना, एवढी जड आहे ना, हा प्लस आहे हिला, ही अशी रिटर्न रिटर्न येते ना,
हम्म. हम्म. ते मला समजलं थांबल्यावर कसं असतं, चालू मध्ये समजत नाही पण थांबल्यावरती समजतं बघ, अशा लाल लाल लाईट आहेत. जे लोक जॉबवरनं डेली येतात ना त्यांना आमच्याकडनं, कारण की एवढ्या ट्रॅफिकमध्ये दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये थांबून घरी पोचायचं.
चार तो पण
पण कॅबवाल्यांचं ते ठीक आहे, कॅबमध्ये झोपू शकतात. ट्रेन बिनवाल्यांचे पण हीच हालत आहे माहिती का, ट्रेनमध्ये पण वैताग येतो कारण खूप गर्दी असते. घरी बघा ना, नो कमेंट्स. हे बघ ट्रेन चालली वरतून, दिसली का?
जाते ना मधनं उडून
असं झालंय कधी मी स्वरूकडे जाईल यार.
सर्वकडे झाले बघ, जायला एक तासाचा रस्ता तीन तास दाखवले, तर काय जाईल तो सर्वकडे लवकर.
मोदीजी कुछ तो करो यार हमारा ब्लॉग देख के. मोदीजी आपला ब्लॉग बघत असेल का हो?
हम्म. <laughs>
सांगा ना, असेल का बघत? खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत त्याला, प्रत्येक ब्लॉग मध्ये सॉल्व्ह करेल तर बरं होईल.
मग बघतो ना.
मोदीजींना एकच बोलायचं आहे, आमच्याकडे मेट्रो तर चालू नाही झाली आहे, पण तुम्ही टॅक्स का घेता ते? पाच वर्षापासून टॅक्स घेताय.
हो, ते एक गोष्ट.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हा घर गेलं तेव्हा पाच वर्ष अगोदरपासून टॅक्स चालू केला आहे मोदीने. एक पॉईंट एक पर्सेंट एक पर्सेंट म्हणजे किती झालं माहिती का? चाळीस लाखाचा फ्लॅट आहे आमचा, तर एक पर्सेंट म्हणजे किती झाला? चाळीस हजार रुपये फुकटचे घेतले. आणि अजून तर मेट्रो आली पण नाही आपल्याकडे.
मतलब कैसे की बहिणींना द्यायचं आणि भावांकडनं पैसे काढायचे.
काढली बरोबर आपल्याकडे.
कल ते सफर के लिए बड़ा सफर है लंबा. इतने में तो हम पुणे पोहोच जाएंगे बाबू.
असं बाबू का झोपून घे ना, तर तुला गाडी चालवायला देईल.
नको, मी झोपली तर तुम्हाला बोर होईल. मला असं आवडत नाही काही. किती पण थकलं असेल तरी मी तुम्हाला एंटरटेनमेंट करेल घरी जाईपर्यंत, कारण हे लाल लाल तुम्हाला बघून लय टेन्शन येणार.
<laughs>
<laughs> चलो, अभी हम लोग लगाएंगे my favourite songs Emraan Hashmi. Time start now.
तेव्हा आता इथे गाडी घुसवायला घुसूनच देणार नाही. चाल इकडे. यायला आम्ही लाईनीत चालतो, तो कशा मध्ये मध्ये घुसतात.
घरी जा रे गपचूप.
एक तर जी वॅगन आणली ते नकलीवाली. हे मेडिकलची गाडी
काय पण आतमध्ये भारी आहे ते, मोठी जागा दिसते. बाकी तुम्हाला माहिती आहे, जे व्लॉगिंग करतात ना, ट्रॅव्हल व्लॉगिंग, त्याची एक गाडी ही आहे. मागे पूर्ण असं सीट केलंय झोपायला पोरांना. दोघी पोरं असे झोपलेले असतात आणि ते लोक फिरतात लांब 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 लांब.
आपली थार करायची का? मागच्या सीटा झोपवायच्या आणि एक एक आपण आपण आम्ही ना गाईच करूया असं पण आपण ना ही गाडी थार आहे ना, हे मागच्या सीटा काढतो, तिकडे गॅस बीस टाकतो आणि जाऊया फिरायला लडाख बिदाखला.
ऐका ना आपण ऐका ना, पण त्यांची गाडी आता आली, तेच तर सांगते, पुढे ऐकत नाही तर करायला चालली.
कॅन्सल.
तर त्यांची आता गाडी आली, जस्ट एक व्हिडिओ बघितलेली मागे, त्याचे झाले असेल एक महिना बिचाऱ्यांची.
त्यांनी कमवली पण नवीन मर्सिडीज त्याला कोणीतरी गिफ्ट केले.
एवढी भारी व्हॅन बनवली आणि त्याच्यापेक्षा डबल भारी केली वाटतं त्यांनी आता.
हम्म, त्याला गिफ्ट केली कोणीतरी गाडी.
गिफ्ट केली ती बाबा, मर्सडीजची ती.
हा, आता नवीन गिफ्ट केली त्याला कोणीतरी. हा, त्याला गिफ्ट केली कोणीतरी.
बापरे, करोडची असेल पूर्ण ती ना?
करोड नाही, पन्नास साठ लाख रुपयाची असेल.
नाही हो, सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, फ्रीजर पासून.
ते बनवून घ्यायला लागतो, बारा एक तेरा लाख रुपये खर्च होतो ते.
हा, मग त्याला नुसती व्हॅन केली असेल आणि त्यांना आयडिया असेल ना.
डी सी डी डी सी करून एक कंपनी असते ब्रँड, तो ते गाड्या बनवतात ते लोक.
पण त्यांची व्हिडिओ खूप व्हायरल झाली का माहितीये का? पाच पाच सहा सहा मिलियन लाईक्स आले का, की त्यांच्या डोळ्यासमोर त्यांनी ते एकदम जळताना बघितलं ना, ते खूप रडत होते बिचारे. चला, आम्हाला तेच तर बोलते, इझी नसतं ते पण ट्रॅव्हल ब्लॉग करायचं, माहितीये का तुम्हाला?
वाटेलच ना शेवटी बाई, जेव्हा आपलं तर आम्ही आमचं घर सोडलं, आमच्या डोळ्यासमोर कसं जीव होईल आम्हाला माहिती.
कुठे शरूचे डोले?
शरू काहीच खात नाही ना बाबू.
हा हा, डोले बघा, डोले शरू, डोले मिठा. अरे बापले, हो कुठे कुठे आहे शरू? कशा खातो?
शरू, हे काय आहे? हे काय आहे? काय आहे?
काय?
पापड बोल.
ए शरू, कुठून खातो दाखव, कसं खातो तू? तीत कुठे दा तीत कुठे शरूचे तीत? या अच्छा अच्छा.
ब्रश करून दाखव,
आणि हँड कुठे बाबूचे हँड? आणि लेग? हा, आणि डोकं कुठे डोकं?
उचलून दाखव.
ए
नोच. आणि इयर
इयर कुठे इयर? कान कान कान. सॉरीचे सॉरीचे कान, सॉरी सॉरी कसे बोलतो आपण?
कान.
मराठी जास्त आवडत वाटतं बोलायला.
हा, हे सॉरी, हा सॉरी.
डोळे डोळे कुठे डोळे?
बाबू, अं, डोळे.
डोळे.
डोले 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 डोले.
हे बघ असे डोळे. हे बघ इथे डोळे. आईज आईज आईज.
हा.
हा ठीक आहे, डोळ्यात बोट घालशील.
आणि कुठे गेले डोले शोधायचे? डोले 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 डोले.
A for A for B for C for D for
ए, जाग्यावर जाग्या, आहे, आहे, आहे.
हत्ती, डायनासोर
Apple, सफरचंद.
आणि कुत्तू,
Dog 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 dog.
doggy doggy.
Cat cat. सोना आहे.
काय हे बघ.
काय बाबू विचार काय आहे?
माझे पाय बघा ना, माझे पाय बघा कुठे आहेत.
डोळे बघ, डोळ्याची डोळे बघ.
ही बघ कशावर बसली आहे. घाबरले आहे खूप झाला.
काय आहे? बाबू काय आहे?